नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्होकेशनल एज्युकेशन या प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Multiskill फाउंडेशन कोर्स म्हणजेच MSFC इयत्ता 10वीमधील अभियांत्रिकी कार्यशाळा या मॉड्यूलमधील प्रकरण क्रमांक 3 शिकणार आहोत. या प्रकरणाचे नाव आहे अभियांत्रिकी कार्यशाळेत घ्यावयाची काळजी. त्यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो Care taken in engineering workshop. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण कार्यशाळेमध्ये कार्य करत असतो त्यावेळेस बऱ्याच वेळा आपल्या चुकीमुळे किंवा चुकीचे हत्यार वापरल्यामुळे आपल्याला इजा होऊ शकते किंवा प्रॉपर्टी सुद्धा डॅमेज होऊ शकते. त्यामुळे आपल्याला कार्यशाळेत योग्य प्रकारे काळजी घेणे हे अत्यंत गरजेचे असते. बरं, मग काळजी कशी घ्यायची, कोणती घ्यायची आणि कोणत्या चुका टाळायच्या हे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला हे माहीत असायला हवं की कार्यशाळेमध्ये अपघात कोणत्या कारणामुळे होऊ शकतात. तर आपण त्याचे पहिले कारण बघूया. बघा, कार्यशाळेत अपघाताचे कारणे मुख्यतः दोन कारणे असतात कार्यशाळेमध्ये अपघात होण्याचे. त्यातलं पहिलं आहे असुरक्षित कृती आणि दुसरं आहे असुरक्षित साधने. बरोबर. आता आपण याच्यातलं स्टेप बाय स्टेप दोन्ही बघूया. त्यामध्ये आपण सुरुवात करूया असुरक्षित कृतीपासून. असुरक्षित कृती म्हणजे काय? सुरक्षितपणे कार्य करण्यासाठी खालील गोष्टी आपण कटाक्षाने पाळल्या पाहिजे. म्हणजे आपण कृती कशी सुरक्षित कृती केली पाहिजे, कुठलीही चुकीची कृती आपण केली नाही पाहिजे. त्यासाठी बघा, आपल्याला काही सूचना केलेल्या आहेत ज्या आपण कार्यशाळेमध्ये पाळल्या पाहिजे. त्यातली पहिली जी आहे ती आहे हत्यारे, साधने यांचे योग्य व परिपूर्ण ज्ञान आवश्यक आहे. म्हणजे काय, जेव्हा आपण कुठल्याही कार्यशाळेमध्ये काम करत असतो त्यावेळेस आपल्याला त्या कार्यशाळेत वापरल्या जाणाऱ्या हत्यारांचं चांगल्या प्रकारे ज्ञान असणे आवश्यक आहे. म्हणजे ते हत्यार, कोणतं हत्यार केव्हा वापरायचं आणि कसं वापरायचं, कुठे वापरायचं आणि कुठे वापरायचं नाही याचं ज्ञान आपल्याला असणे आवश्यक आहे. जर आपल्याला या गोष्टीचं ज्ञान नसेल तर आपण हत्यारे चुकीच्या पद्धतीने वापरणार आणि त्यामुळे काय होणार, अपघात घडणार. त्यामुळे आपल्याला या हत्यारांचं परिपूर्ण नॉलेज असणे किंवा परिपूर्ण ज्ञान असणे अत्यंत आवश्यक आहे. कळलं? आता आपण दुसरा पॉइंट बघूया.
प्रत्यक्ष काम करताना ती हत्यारे, साधने काळजीपूर्वक व सुरक्षितपणे हाताळावीत. म्हणजे काय, आपण ज्यावेळेस काम करणार आहोत त्यावेळेस आपण जे हत्यार वापरणार आहोत ते हत्यार आपण व्यवस्थितपणे वापरले पाहिजे. म्हणजे ते कसे वापरायचे हे आपल्याला माहित पाहिजे. उगाच काहीतरी एखादा हत्यार घ्यायचा, त्याचा उपयोग जो नाही तो करायचा. म्हणजे काय, एखादी पक्कड घ्यायची आणि त्याची ठोकण्यासाठी उपयोग करायचा, बरोबर. पक्कडचं काम ठोकणे आहे का? तर नाही. पक्कडचं काम काय, तर तारांना पिळा देणे किंवा वायर कट करणे, तार कट करणे हे आहे. ठोकण्याचं काम नाही. आपल्याला ठोकण्यासाठी आपल्याकडे हातोडा असतो, आपण हातोड्याचा वापर हा ठोकण्यासाठी केला पाहिजे. पण आपण कधी कधी काय करतो, घाईघाईमध्ये जे हत्यार मिळेल त्यानेच आपण ठोकण्याचं कार्य करतो. त्यामुळे असा चुकीचा उपयोग आपण करता कामा नाही. यामुळे काय होतं, हत्यारही खराब होतात आणि त्यामुळे आपल्याला इजाही होऊ शकते. दुसरं म्हणजे आपण हत्यार वापरताना त्या हत्यारांचे हँडल म्हणजेच मूठ व्यवस्थित आहे किंवा नाही हे बघितलं पाहिजे. जर मूठ खराब असेल तर त्यामुळे आपल्या हाताला इजा होऊ शकते. त्यामुळे आपण त्याला सुद्धा व्यवस्थितपणे बघूनच हत्यारांचा उपयोग केला पाहिजे. कळालं? त्यानंतर तिसरा पॉइंट आहे, काम करताना सैल कपडे वापरू नये. बरं, आता सैल कपड्याचा आणि वर्कशॉपमध्ये अपघात होण्याचा संबंध काय आहे हे आपल्याला आधी कळायला पाहिजे. काय असेल बरं का? तर बघा, आपल्या वर्कशॉपमध्ये काम करताना बऱ्याच वेळा तिथे काही फिरणाऱ्या मशीन्स असतात, जसे की मोटर्स किंवा इतर गिअर्स वगैरे असतात. त्याचबरोबर तिथे काही आग उत्पन्न करणाऱ्या सुद्धा गोष्टी असू शकतात, बरोबर. काय होतं, ज्यावेळेस आपण काम करत असतो, काम करत असताना आपलं लक्ष हे आपल्या कामावरती असतं बऱ्याच वेळा. तर आपलं म्हणजे नेहमीच आपलं लक्ष आपल्या कामावरतीच असतं. पण बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या अंगावरचे जे सैल कपडे आहेत किंवा जे दूर जात आहेत आपल्या शरीरापासून थोडीशी, ते काय होतात, एखाद्या मशीनच्या पार्ट्समध्ये अडकतात आणि ते फिरून फिरून आतमध्ये ओढलं जातं. त्यामुळे काय होतं, त्या कपड्यासोबत आपणही आतमध्ये ओढल्या जाऊन अपघात घडू शकतो, बरोबर. किंवा जर कुठे आपण काय म्हणतो त्याला आग वगैरे असेल तर तिथे जर आपले कपडे टेकले तर काय होणार, त्यामुळे आग सुद्धा आपले कपडे आग पकडेल आणि आपल्याला स्वतःला इंजुरी होऊ शकते. त्यामुळे शक्यतो आपण वर्कशॉपमध्ये काम करताना सैल कपडे वापरणे टाळावे. खास करून महिला आणि मुलींनी आपण स्कार्फ आणि ओढणीचा वापर वर्कशॉपमध्ये करू नये, बरोबर. कळालं? ओके. त्यानंतर बघूया पुढचा पॉइंट. पुढचा पॉइंट आहे आपला ड्रिलिंग, कटिंग, वेल्डिंग, थ्रेडिंग यासारखे कामे करताना आपण आपला चेहरा, त्यातही मुख्यतः आपण डोळे आपल्या जॉबपासून थोड्याशा अंतरावरतीच ठेवावे, जेणेकरून धातूच्या बारीक कणापासून चेहऱ्याला किंवा डोळ्यांना संरक्षण मिळेल. बऱ्याच वेळा वर्कशॉपमध्ये काम करताना काय होतं, आपण काम करत असताना त्यामधून काही प्रमाणात त्या मेटलच्या चिप्स किंवा मेटलमधली बर ही उडत असते वर्कपीसमधली, ती कधी कधी आपल्या डोळ्यांवर जाते किंवा आपल्या शरीरावरती पडते. त्यामुळे आपण थोडंसं आपला चेहरा आणि डोळे व्यवस्थितपणे प्रोटेक्ट करूनच काम केलं पाहिजे. मग करायचं काय, तर अशा वेळेस म्हणजे ड्रिलिंग करताना, कटिंग करताना, वेल्डिंग करताना किंवा थ्रेडिंग करताना आपण शक्यतो म्हटल्यापेक्षा नेहमीच आपण आपल्या डोळ्यावरती चष्मा लावलेला असावा, किंवा वेल्डिंग करताना आपण एक तर चष्मा लावलेला असावा किंवा फेस शिल्ड असते, फेस शिल्डचा वापर आपण करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या डोळ्यांवरती ताण पडणार नाही आणि आपल्या डोळ्यांना इजा होणार नाही. कळालं सर्वांना? कळालं? ओके. आता आपण पुढचा पॉईंट बघूया. काम करताना ती जागा नीटनेटकी ठेवावी, अनावश्यक गोष्टी लांब योग्य ठिकाणी ठेवाव्या. अत्यंत महत्त्वाचा असा पॉईंट आहे हा बघा. आपण आपल्या घरातही काय करतो, आपलं घर व्यवस्थितपणे आपण आवरलेलं असतं बघा. का आवरलेलं असतं, तर जेव्हा केव्हा आपल्याला जी गोष्ट लागेल ती गोष्ट आपल्याला लगेच सापडली पाहिजे. जर आपण आपल्या घरामध्ये गोष्टी अस्ताव्यस्त पसरू दिल्या तर आपल्याला योग्य वेळी त्या वस्तू आपल्याला सापडणार नाही. तसंच आपल्याला वर्कशॉपमध्ये करायचं असतं. आपल्याला आपलं वर्कशॉप हे व्यवस्थितपणे नीटनेटकं मांडून ठेवायचं, म्हणजे तिथे ज्या टूल्स वगैरे आहेत किंवा इतरही गोष्टी आहेत त्या आपण योग्य ठिकाणी ठेवलेल्या असाव्या, जेणेकरून आपल्याला त्या लगेच सापडतील, काम पडते म्हणून. बरोबर कळाला हा पॉईंट? ओके. आता आपण पुढे जाऊया. आपला शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट आहे सुरक्षित कृतीमध्ये आपण काय केलं पाहिजे. आपलं काम झाल्यानंतर आपण आपली मशीन सोडताना किंवा आपलं काम सोडताना आपण त्या मशीनचा मेन स्विच बंद करावा. म्हणजे काय करायचं, ती मशीन बंद करायची, तर जो मेन स्विच असेल तो बंद करायचा आणि आपण आणलेली हत्यारं पुन्हा व्यवस्थितपणे त्यांच्या जागी पुन्हा वापस आपल्याला नेऊन ठेवायची असतात, जेणेकरून आपल्यानंतर काम करणाऱ्या व्यक्तीला ते हत्यारं लगेच सापडतील आणि तो त्याचा उपयोग करू शकतो. कळालं?
तर हे झाले आपण वर्कशॉपमध्ये कोणत्या कोणत्या सुरक्षित कृती केल्या पाहिजे, बरोबर. जर आपण या कृती केल्या नाही किंवा याच्यामध्ये आपण काही चुकी केली किंवा आपण या कृती पाळल्या नाही तर काय होणार? आपण त्याला म्हणतो असुरक्षित कृती आणि त्या असुरक्षित कृतीचं रूपांतर होतं मग अपघातामध्ये आणि अपघाताचं रूपांतर होतं एखाद्या व्यक्तीचा जीव सुद्धा जाऊ शकतो किंवा आपल्या वर्कशॉपमध्ये प्रॉपर्टीचं डॅमेज होऊ शकतो. ओके, कळलं? त्यानंतर आपण बघूया असुरक्षित साधने म्हणजे काय. जेव्हा आपण वर्कशॉपमध्ये काम करणार असतो किंवा कार्य करणार असतो त्यावेळेस आपण जी कुठली सुरक्षा साधने आहेत ती वापरणे आवश्यक असते. पण बऱ्याच वेळा आपण काय करतो, हलगर्जीपणा म्हणा किंवा आपल्याला कंटाळा येतो म्हणून आपण ती सुरक्षा साधने वापरत नाही, बरोबर. पण ती वापरणे हे अत्यंत गरजेचं असतं आपल्या सेफ्टीसाठी, बरोबर. तर बघूया आपण त्यासाठी आपण कुठले कुठले सुरक्षा साधने वापरणे आवश्यक आहे. बघा, पहिला पॉईंट आपला, वेल्डिंग करताना प्रखर उष्णतेचा डोळ्यावर वाईट परिणाम होऊ शकतो म्हणून आपण गॉगल किंवा वेल्डिंग ग्लास वापरावा. बघा, मगाशी आपण बघितलं होतं त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण वेल्डिंग करत असतो त्यावेळेस त्या वेल्डिंग मधून स्पार्क्समुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात उष्णता आणि प्रकाश बाहेर पडतो. त्या उष्णतेचा आणि प्रकाशाचा आपल्या डोळ्यावरती डायरेक्ट परिणाम होतो. आपल्या डोळ्यामध्ये त्यावरती प्रचंड ताण येतो आणि त्यामुळे आपल्या डोळ्यानंतर इजा होते. डोळ्यांना पाणी येणे, डोळे लाल होणे किंवा बऱ्याच वेळा डोळे सुजतात सुद्धा. त्यामुळे ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण आपल्या डोळ्यावरती काळा गॉगल किंवा वेल्डिंग ग्लास वापरणे आवश्यक आहे, बरोबर. आता पुढे चला, ड्रिलिंग करताना हातमोजे वापरा. का वापरायचे? आपण ड्रिलिंग करताना बऱ्याच वेळा एका हाताने जॉब पकडत असतो आणि दुसऱ्या हाताने मशीन हँडल करत असतो. पण काय होतं, कधी कधी त्या जॉबवरती काही बर वगैरे पडलेली असते. बर म्हणजे काय, चिप्स वगैरे असतात बघा, कशाचे, लोखंडाचे, ते आपल्या हाताला वगैरे लागू शकतात, त्यामुळे आपल्याला इजा होते. त्यामुळे आपण हातामध्ये हातमोजे वापरणं आवश्यक आहे. आता पुढचा पॉईंट बघा, विद्युत उपकरणावर काम करताना पायात रबरी तळाचे बूट किंवा चप्पल असाव्यात. जर आपल्याला इलेक्ट्रिक शॉक पासून बचाव करायचा असेल तर आपल्या पायामध्ये नेहमीच रबरी शूज किंवा चप्पल असावी, जेणेकरून आपल्या शरीरामधून इलेक्ट्रिसिटी जमिनीकडे पास होणार नाही आणि आपल्याला शॉक लागणार नाही. म्हणून आपण नेहमी रबरी तळाचे बूट किंवा चप्पल घालावे, बरोबर. आता शेवटचा पॉईंट बघा, विद्युत हत्यारे इन्सुलेटेड असावीत. म्हणजे काय, जे कुठले हत्यारे आपण विद्युत काम करताना वापरतो त्या हत्यारावरती त्याचे हँडल किंवा मूठ ही विद्युत रोधित एखाद्या धातूपासून, विद्युत रोधक पदार्थापासून ती बनवलेली असते. ती आपल्याला चांगल्या प्रकारे आहेत किंवा नाही हे बघूनच हत्यारे वापरायचे असतात. जर का ती नसेल, ती जर का खराब झालेली असेल तर आपल्याला शॉक लागू शकतो, त्याचबरोबर आपल्या हाताला इजाही होऊ शकते. त्यामुळे आपण जे हत्यार वापरणार आहे त्यांची मूठ ही चांगल्या सुव्यवस्थित आहे किंवा नाही हे बघणे अत्यंत आवश्यक आहे. बरोबर?